जय जय रघुवीर समर्थ. मनाच्या श्लोकांची उजळणी यामध्ये आज आपण श्लोक 182 वा पाहणार आहोत. नव्हे वाऊगी चाहुटी काम पोटी, क्रिये वीण वाचाळता तेची मोठी, मुखे बोलिल्या सारखे चालताहे, मना सद्गुरु तोची शोधूनि पाहे. जय जय रघुवीर समर्थ. बोले तैसा चाले, त्याची वंदावी पाऊले. अर्थात जो जसे बोलतो आणि तसेच वागतो तोच गुरुपदाला लायक असतो. आणि अशाच गुरुला आपण शोधून काढून त्यांना आपण शरण गेले पाहिजे. कारण का, तर या समाजामध्ये असे अनेक ढोंगी गुरु आहेत जे गुरुपदाला योग्य नाही. त्यांना आम्ही वेळीच ओळखले पाहिजे आणि त्यांच्यापासून स्वतःला दूर ठेवले पाहिजे. समर्थ या ठिकाणी गुरु कसा असावा हे आपल्याला सांगत आहेत. समर्थ म्हणतात, नव्हे वाऊगी चाहुटी काम पोटी. जो पोटामध्ये कामवासना ठेवतो, म्हणजे ज्याच्या अंतःकरणात वासना भरलेली असते, तो लोकांना ज्ञानाच्या परमार्थाच्या गोष्टी सांगतो, कीर्तन प्रवचन करतो, व्याख्यान देतो, पण त्याच्या बोलण्याचा श्रोत्यांवर काही प्रभाव पडत नाही. कारण का, तर तो जे बोलतो ती त्याची नुसती बडबड असते, त्याचं आचरण तसं नसतं. त्याच्या बोलण्यामध्ये त्याला कुठल्याही प्रकारची अनुभूती नाही हे आपल्याला दिसून येतं. आणि अनुभूती नसल्यामुळे त्याच्या बोलण्यात वृक्षपणा असतो. ते आपण साधू असल्याचं ढोंग करतात आणि लोकांना फसवतात. संत देवीदास महाराजांनी आपल्या एका अभंगामध्ये अशा ढोंगी साधूपणाबद्दल असं म्हटलं आहे की, साधूपणाचा बुरखावरी आतून सारीच हरामखोरी. अर्थात हे ढोंगी साधू साधूपणाचा आव आणतात, पण ते आतून हरामखोर म्हणजे बदमाश असतात. अशा साधूंचं कार्य शून्य असतं आणि बडबड मात्र जास्त असते. आचरणामध्ये ते काहीही आणत नसतात. आपण म्हणतो ना, उथळ पाण्याला खळखळाट फार, म्हणजे थोडंसं काही येत असेल तर त्यावर जास्त बडबड करायची. म्हणून समर्थ म्हणतात, क्रियेविन वाचाळता तेची मोठी.
कार्य काही नाही, नुसती वायफळ बडबड. पण जो खरा ज्ञानी असतो तो कसा असतो? तर समर्थ म्हणतात, मुखे बोलण्यासारखे चालत आहे. जो ज्ञानी माणूस असतो त्याला कशाचीच वासना नसते. तो जसे बोलतो तसेच आचरण करतो. ज्ञानी माणूस वायफळ बडबड करीतच नाही. तो ज्ञानाच्या गोष्टी त्याच लोकांना सांगतो जे त्या योग्यतेचे आहेत. उगीच कुणालाही तो ज्ञान सांगत सुटत नाही. समर्थ म्हणतात, मना सद्गुरू तोची शोधून पाहे. असे जे सद्गुरू असतात ते फार दुर्मिळ असतात. ते आपल्याला गल्लोगल्ली सापडत नाहीत. म्हणूनच समर्थ म्हणतात की अशा सद्गुरूंनाच आपण शोधून काढलं पाहिजे. ते समाजापासून स्वतःला लपवून ठेवतात, ते एकांतात राहतात, ते स्वतःला कधी प्रगटच करीत नाहीत. म्हणून अशाच गुरुला आपल्याला शोधून काढायचं आहे आणि त्यांना शरण जाऊन आपल्या जीवनाचं आपल्याला सार्थक करून घ्यायचं आहे. म्हणून समर्थ या श्लोकामध्ये म्हणतात, नव्हे वाऊगी चाहुटी कामपोटी, क्रियेवीण वाचाळता तेची मोठी, मुखे बोलिल्या सारखे चालत आहे, मना सद्गुरू तोची शोधून पाहे. जय जय रघुवीर समर्थ.